जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई व सर्व मित्रपक्ष याचे उमेदवार खासदार लोखंडे साहेब यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या निमित्ताने आयोजित या सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय पिचड साहेब, अविनाशजी आदिक साहेब, लोखंडे साहेब, कांबळे साहेब, बाळासाहेबजी मुरकुटे साहेब, जिल्हाध्यक्ष विठ्ठलरावजी लंगे, माजी आमदार वैभवजी पिचड साहेब, बबन नाना घोलप, शिवसेना सचिव भाऊसाहेबजी चौधरी, उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष कपिलजी पवार, शिवसेनेचे अध्यक्ष नितीनरावजी आवताडे व उपस्थित सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, उपस्थित बंधू आणि भगिनी, आज आपण या ठिकाणी प्रचारच्या अगोदर जी काही प्रक्रिया होते म्हणजे फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. मी महायुतीच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो. आपण सर्वजण एवढ्या उष्णतेच्या उकाड्यामध्ये देखील, आणि आज लग्नतिथी फार दाट आहे, परंतु एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आपण सर्वजण येत्या 13 मेला लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करणार आहोत. आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामधले खासदार आता तिसऱ्यांदा आपल्या महायुतीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहे. या अगोदर लोखंडे साहेब 2014ला आणि 2019ला भरघोस अशा मतांनी त्या ठिकाणी निवडून आले होते. या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर कोपरगाव विधानसभा मतदारसंघातल्या सर्व बंदार बंधू भगिनींनी लोखंडे साहेबांवर भरभरून प्रेम केलं आणि आता तीच परिस्थिती तिसऱ्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे. परंतु बाकी जे कोणी सर्व उमेदवार कोपरगाव विधानसभा मतदारसंघामधले विधानसभेचे निवडणुकीच्या याचे उमेदवार होते, आता सर्व उमेदवार एका बाजूला महायुतीमध्ये आहे आणि म्हणून ही पूर्ण ताकद कोपरगाव मतदारसंघाची लोखंडे साहेबांच्या मागे त्या ठिकाणी उभी आहे. आणि म्हणून मला खात्री वाटते 2014ला जे काही लोक कोपरगाव विधानसभा मतदारसंघामधून मताधिक्य लोखंडे साहेबांना 55,000 होतं, 19ला 40,000 होतं. आता ही पूर्ण ताकद लोखंडे साहेबांच्या मागे उभी आहे, तर 1 लाख मताधिक्य तर मिळायला पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून आपण सर्वजण मिळून त्यासाठी प्रयत्न करूया. 1 लाख मताचे लीड लोखंडे साहेबांना कोपरगाव मतदारसंघामधून कसं मिळेल यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूया. आपण सर्वजण आता वक्ते भरपूर लोक बोलणार आहे आणि आता CM साहेब पण त्या ठिकाणी येणार आहे, त्याच्यामुळं आपण सर्वांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी थांबणार आहोत. त्याच्यामुळे प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे म्हणून मी जास्त काही बोलत नाही. आपण सर्वजण उपस्थित राहिला आणि या सभेसाठी सर्व त्या ठिकाणी नेते मंडळी या ठिकाणी आलेले, या सगळ्यांचे विचार ऐकून आपण जाणार आहात. आपण सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि लोखंडे साहेबांना परत एकदा तिसऱ्यांदा आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार होण्यासाठी आपण सज्ज होऊया अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.